मला लोक म्हणतात कशाला, मला पक्ष नकोच आहे, मला पक्ष चिन्ह काही नकोय, पण ही नैतिकतेची लढाई आहे. कारण का उद्धवजी आणि आदरणीय पवार साहेबांकडून अदृश्य शक्तीने हा पक्ष आणि चिन्ह काढून टाकला. आम्ही स्वाभिमानी मराठी मुली आहोत. आम्हाला नको तुमची सत्ता आणि तुम्ही काय जे बोलता ना सत्ता बित्ता, हे काही नको आम्हाला. आमचा स्वाभिमान आम्हाला सत्तेपेक्षा जास्त प्रिय आहे. स्वतःच्या घरात अर्धी भाकरी खाऊ पण दुसऱ्याच्या दारात जाऊन भीक मागणार नाही, ही आम्ही स्वाभिमानी मराठी बायका आहोत. त्यामुळे माझी लढाई महाराष्ट्रातल्या कुठल्या सुपुत्राशी नाहीच आहे. कशाला त्याच्याकडे लढू मी? माझी लढाई हेच तर त्यांचं आहे, कट कारस्थान. ते आपल्या आपल्यात भांडणं लावून देतात आणि स्वतः दिल्लीतून मजा घेणार. माझं भांडण महाराष्ट्रात कुणाशीही नाही. माझं भांडण त्या दिल्लीच्या अदृश्य शक्तीसाठी आहे, ज्यांनी आमचं घर फोडलं, आमचा पक्ष फोडला आणि आपल्या सगळ्यांवर अन्याय केला.